राज्यात तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येतोय. तसं पाहायला गेलं तर Solapur, वर्धा, नागपूर, हिंगोली, जळगाव अशा अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात तापमान वाढतंय. नेमकं नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे? नागरिकांना आवाहन करण्यासाठी आपल्या Zee चोवीस ताससोबत बोलण्यासाठी खास Maharashtra चे हास्य सम्राट दीपक देशपांडे सर आहेत. सर, आपलं झी चोवीस तासमध्ये स्वागत आहे. तापमानाचा पारा वाढतोय, काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक देशपांडे बोलतो, Solapur आतनं बोलतो. Zee चोवीस तासच्या माध्यमातून बोलायला लागलो. ते काय व्हायला लागलंय, सगळीकडे टेम्परेचर वाढायला आहे, टेम्परेचर खूपच वाढायला लागलं आहे. Solapur चं टेम्परेचर चव्वेचाळीस पंचेचाळीस, तिकडं विदर्भाकडं जसं सर्कल तसं पश्चिम Maharashtra मध्ये पण एवढं सगळं टेम्परेचर जर वाढत असेल तर आता सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. लक्षात आलं का? पहिली गोष्ट काय करायला पाहिजे, दुपारचं बोंबलत फिरायचं बंद करा तुम्ही. दुपारी बारा वाजल्यापासनं चार पाच वाजेपर्यंत कुठंही बाहेर फिरू नका, घरात गुपचूप पडा. कामावर असाल तर ऑफिसमध्ये बसा. लक्षात आलं की नाही? एवढं केलं तरीसुद्धा खूप होणार आहे. नाहीतर आमच्या Solapur मध्ये कसं असतंय, ऊन किती आहे ऊन किती आहे म्हणून बघायला बाहेर पडतात. काय गरज नाही, गाड्या तापतेत, पाणी जास्त लागतंय, काही गरज नाही आहे. एवढं लक्षात ठेवा, दुपारी बाहेर पडू नका. सकाळी सात वाजल्यापासनं उठल्यापासनं जरा जास्त पाणी प्या, पाणी जास्त प्या, सरबत प्या, कलिंगड खावा, टरबूज खावा आणि शरीरातली पाण्याची पातळी जी आहे ती पाण्याची पातळी व्यवस्थित ठेवली तर उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. पण माझी अजून एक गोष्ट मुद्दामून सांगायचं मला, आपण ऊन जास्त वाढल्यानंतरच उन्हाचा विचार करायला लागलो. आता ऊन कमी व्हावं म्हणून काय शासनाची काय जबाबदारी नाही आहे ऊन कसं कमी करायचं, आपली जबाबदारी आहे नागरिकांची. झाडं लावायला पाहिजे. झाडं कसं आहे, झाडाची गंमत तुम्हाला सांगतो, म्हणजे झाडाचं प्रमाण कसं आहे, एका माणसासाठी कमीत कमी दहा झाडं पाहिजेत. एवढे झाडं आहेत का आपल्याकडं? प्रत्येक माणसाने दहा झाडं वाढवलेत का? पहिल्यांदी झाडं लावायला सुरुवात करा, त्या झाडाला वर्षभर पाणी घाला, म्हणजे पुढचा उन्हाळा थोडा तरी कमी जास्त व्यवस्थित तुम्हाला ते सुसह्य होईल. एवढं नीट लक्षात ठेवा. उन्हाळ्यात काळजी घ्या. घरामध्ये म्हातारे माणसं आहेत, त्यांना उन्हाचा त्रास होतोय, त्याचं पण जरासं विचार करायचं. सगळ्याचा विचार करून सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या ना तर ऊन कमी लागेल असं मला वाटायला लागलंय. त्यामुळं माझी नम्र विनंती आहे, या उन्हाळ्यामध्ये काळजी घ्या. डिहायड्रेशन झालं तर लय ताप होत आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागतंय. लक्षात आलं की नाही? एवढं करा, दुपारच्या वेळेला बाहेर पडू नका, भरपूर पाणी सरबत प्या आणि तब्येतीची काळजी घ्या. कळकळीची विनंती करायला ऐका हो मालक.
अ, सर, आपण तसं पाहायला गेलं तर अ, मुलांना शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत, अनेक जण उन्हाडक्या करत अ, बाहेर फिरतायत, त्यांना आपल्या पक्क्या सोलापुरी शैलीत काय सांगाल?
काय माहिती का, दुपारच्या वेळेला क्रिकेट खेळाचं वेळाचं आता मुलांना जे हे झालेलं आहे ना, सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये मुलं काय करतात, कुठं तर मैदानामध्ये जाऊन क्रिकेट खेळतात. क्रिकेट खेळायला जाताना दहा साडेदहाला जातात आणि ऊन वाढलेलं त्यांना कळत नाही, डोक्यावर टोपी नसती, हातरुमाल नसते, पाणी नसते. तर लहान मुलांनी किंवा तरुण मुलांनी सुद्धा, मला काय होतं आहे, मी तरुण आहे, पण दुपारी बारा नंतरचे जे ऊन आहे त्या उन्हामध्ये त्यांनी क्रिकेट विकेट या सगळ्या मैदानातले जे खेळ आहेत ते न खेळता घरामध्ये कॅरम खेळत गपचूप बसावं एवढंच सांगतो.
अ, नक्कीच हे होते Maharashtra चे हास्यसम्राट दीपक देशपांडे सर. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेका देप्पा, zee चोवीस तास, Solapur.